श्री स्वामी समर्थ. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. जर तुम्ही हा सात जुलैच्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ बघितला तर, आणि जर तुम्ही हा व्हिडिओ सात जुलै दोन हजार पंचवीसच्या अगोदर बघितला तर हा युनिवर्स ब्रह्मांडाचा असा संकेत आहे की तुमच्या सर्व मनोकामना, तुमचं जे काही स्वप्न आहे, ज्या काही अडचणी आहेत त्या कमी होतील आणि तुमच्या मनोकामना, तुमची स्वप्न, तुमच्या इच्छा सर्व काही पूर्ण होतील. कारण सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी ट्रिपल सेवन म्हणजे सेवन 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 हे पोर्टल ओपन होत आहे आणि जे लोक या ट्रिपल सेवनचे टेक्निक यूज करतील त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की सात जुलै दोन हजार पंचवीसला हे पोर्टल का ओपन होणार आहे, या पोर्टलचं काय महत्त्व आहे, हे ट्रिपल सेवन पोर्टल म्हणजे काय, ह्याला तुम्ही कसं करू शकता. या व्हिडिओला जेवढं शक्य होईल तेवढं तुमच्या नातेवाईकांना शेअर करा, म्हणजे ही काही माहिती आहे ती सर्वांना मिळेल आणि त्यांच्या पॉझिटिव्ह एनर्जी आहेत, जी सकारात्मकता आहे ती तुम्हाला मिळेल. त्यामुळे ह्या व्हिडिओला शक्य होईल तेवढं शेअर नक्की करा आणि कमेंटमध्ये मी ही टेक्निक यूज करेन किंवा केली आहे असं नक्की लिहा. तर सर्वात अगोदर आपण जाणून घेणार आहोत की या तारखेला एवढं महत्त्व का आहे. तर सात जुलै दोन हजार पंचवीस या संख्येची, या तारखेची जर आपण बेरीज केली तर सेवन सेवन आणि दोन अधिक पाच सेवन असं ट्रिपल सेवन अशी तारीख तयार होत आहे. आणि अशी तारीख येणं हे खूप म्हणजे खूप कमी प्रमाणात आहे. म्हणून या दिवशी सेवन सेवन हे युनिव्हर्स म्हणजे ब्रह्मांडाचे पोर्टल ओपन होणार आहे. तर सात नंबर हा आहे स्पिरिच्युअलिटी नंबर. स्पिरिच्युअलिटी म्हणजे अध्यात्म, स्पिरिच्युअलिटी म्हणजे आध्यात्मिक शक्ती, म्हणजे आत्मिक बळ किंवा आंतरिक ऊर्जा असा त्याचा अर्थ होतो की एखाद्या व्यक्तीमध्ये स्वतःच्या आत्म्याशी जोडलेली एक विशेष अशी शक्ती असते जे तिला सकारात्मक विचार, शांतता आणि आंतरिक आनंद अनुभवायास मदत करते. ही शक्ती एखाद्या व्यक्तीला कठीण परिस्थितीत स्थिर राहण्यास आणि योग्य निर्णय घेण्यास मार्गदर्शन करते. उदाहरणार्थ, एखाद्या व्यक्तीला खूप मोठा आघात, दुःखद घटना सहन कराव्या लागल्या तरीही ती व्यक्ती खचून न जाता सकारात्मक दृष्टिकोन ठेवते आणि त्यातून बाहेर पडण्यासही प्रयत्न करते. याला आध्यात्मिक शक्ती म्हणतात.
आंतरिक शक्ती ही शक्ती शरीरात नसून व्यक्तीच्या आत, तिच्या आत्म्यात वास करते आणि या आध्यात्मिक शक्तीमुळे नकारात्मक भावनांवर मात करता येते आणि सकारात्मक विचारसरणी ठेवता येते. या शक्तीमुळे मनाला शांती आणि स्थिरता मिळते, ज्यामुळे आपला तणाव कमी होतो. आध्यात्मिक शक्तीचा अनुभव घेतल्याने आंतरिक आनंद मिळतो, जो बाह्य गोष्टींवर अवलंबून नसतो. कठीण परिस्थितीतही योग्य निर्णय घेण्यासाठी ही शक्ती आपल्याला मार्गदर्शन करते. जे हे ब्रह्मांड आहे ते आपले व्हायब्रेशन, इमोशन हे सगळे ब्रह्मांडाला समजत असते. हे ब्रह्मांड आपले बोलणे ऐकत नाही, ते फक्त आपले इमोशन्स आणि व्हायब्रेशन हे समजत असते. तर आपले इमोशन कुठून येणार? तर आपले इमोशन आपल्या आत्म्यापासून येतात. आणि सात जुलै दोन हजार पंचवीसला हे महत्त्व आहे की आपली आत्मा आणि हे ब्रह्मांड, युनिवर्स यांचे कनेक्शन हे होणार आहे. हे छोटे छोटे नियम आहेत ते आपल्याला समजायला पाहिजेत. जर तुम्ही ब्रह्मांडाच्या नियमानुसार चालाल तर तुम्हाला यशस्वी होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. तुमचं आयुष्य हे सक्सेसफुल बनेल. तर आता आपल्याला हे जाणून घ्यायचं आहे की या दिवशी आपल्याला काय करायचं आहे. हे ट्रिपल सेवन पोर्टल म्हणजे काय? तर आपण या तारखेला दिवसातून दोन वेळा तुमची जी स्वप्न आहेत, ज्या इच्छा आहेत त्याला आपण असं लिहायचं आहे की ते ऑलरेडी पूर्ण झाले आहेत आणि हे तुम्हाला सात तारखेपासून सात दिवस असं लिहायचं आहे. दिवसातून दोन वेळा म्हणजे तुमचे जे स्वप्न आहे, जे तुम्हाला पूर्ण करायचं आहे ते तुम्हाला सात तारखेपासून सकाळी आंघोळ केल्यानंतर देवपूजा करायची आहे आणि तुम्हाला एखाद्या शांत ठिकाणी जाऊन बसायचं आहे. दहा पंधरा मिनटं तुम्हाला ध्यान करायचं आहे, मेडिटेशन करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला एका वहीवर निळ्या पेनानं हे जे तुमचे स्वप्न आहे, या इच्छा आहेत त्या लिहायच्या आहेत. म्हणजे उदाहरणार्थ तुम्हाला जर एखादी नोकरी हवी असेल तर तुम्ही त्या वहीवर मला ही नोकरी मिळाली आहे असं लिहायचं आहे. किंवा तुम्हाला जर कोणती एखादी परीक्षा पास करायची असेल तर असं लिहायचं की मी ही परीक्षा पास झाले आहे, असं तुम्हाला त्या वहीवर सकाळी आणि संध्याकाळी असं दोन वेळा लिहायचं आहे. आणि हे जर तुम्ही सात तारखेपासून सात दिवस जर या इच्छा आहेत त्या तुम्ही दिवसातून दोन वेळा वहीवर लिहायच्यात.
तर हे जे तुमच्या इच्छा, तुमची स्वप्न आहे, त्यांचं डायरेक्ट कनेक्शन हे ब्रह्मांडाशी होतं, युनिवर्सशी होतं. आणि जेव्हा कोणती एखादी गोष्ट ब्रह्मांडाशी कनेक्ट होते तर ब्रह्मांड हा एक मोठा आरसा आहे आणि या ब्रह्मांडाच्या समोर जर एखादी गोष्ट समोर उभी राहते तर ती आहे तसेच दिसते. म्हणजे जसं तुमचं स्वप्न आहे जे तुम्ही बघाल या दिवशी, ते ब्रह्मांड तुम्हाला काही दिवसांनी तसंच दाखवेल. म्हणजे ज्या तुम्ही व्हायब्रेशन, तुमच्या फिलिंग्स लिहून त्या ब्रह्मांडाशी कनेक्ट कराल, तशी परिस्थिती, तशी फ्रिक्वेन्सी काही दिवसांनी तुमच्यासमोर आपोआपच तयार होईल. त्या गोष्टी आपोआपच तुमच्यासोबत घडायला लागतात. त्या संधी तुम्हाला मिळतील आणि तुमच्या आयुष्यात तुमचे जे कोणते स्वप्न आहे ते नक्की पूर्ण होईल. हे तुम्हाला तुमचे जे काही स्वप्न आहे ते सकाळ संध्याकाळ सात सात वेळा लिहायचं आहे आणि लिहिताना तुम्हाला आधी ब्रह्मांडाला धन्यवाद म्हणायचा आहे, युनिवर्सला thank you म्हणायचं आहे की thank you universe, मी खूप आनंदी आहे, मी खूप समाधानी आहे. आणि जे काही तुमचं स्वप्न आहे, म्हणजे उदाहरणार्थ तुम्हाला जर महिन्याला एक लाख रुपये कमवायचे असतील तर युनिवर्सला असं सांगायचं की मी आनंदी आहे, मी समाधानी आहे आणि मला महिन्याला एक लाख रुपये मिळतात. आणि या व्हायब्रेशन्स, या ज्या फिलिंग्स आहेत त्या दिवसभर तुम्ही सतत तुमच्या मनामध्ये आणायच्या आहेत, पॉझिटिव्ह राहायचं आहे. आणि त्यानंतर संध्याकाळी देखील असंच तुम्हाला वहीवरती पंधरा मिनटं ध्यान मेडिटेशन करून शांत चित्ताने तुम्हाला पुन्हा एकदा सात वेळा तुमची स्वप्न आहे ते लिहायचं आहे. तसंच मनामध्ये देखील तुम्ही त्यावेळी सतत सकारात्मक विचार ठेवायचे आहेत. म्हणजे मी खूप आनंदी आहे, मी खूप समाधानी आहे, माझे कुटुंब खूप आनंदी समाधानी आहे, मी आर्थिकदृष्ट्या सक्षम आहे, असं सगळं तुम्हाला पॉझिटिव्हली बोलत राहायचं आहे. तुमची इच्छा तुम्ही पहिल्यांदा लिहाल तीच इच्छा, तेच स्वप्न तुम्हाला सात वेळा सात दिवस तेच लिहायचं आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर काही दिवसांनी तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच बदल झालेला जाणवेल. तुमचे जे स्वप्न आहे ज्यामध्ये तुम्हाला हे स्वप्न पूर्ण होण्याच्या संधी निर्माण होतील. कुठून ना कुठून तरी तुम्हाला तुमच्या कामाबद्दल, तुमच्या स्वप्नांबद्दल लोक संधी घेऊन येतील. कुठून तरी अशी सिच्युएशन तयार होईल की ते तुमचे स्वप्न पूर्ण करेल आणि तुम्ही अजूनच सकारात्मक व्हाल, तुम्ही अजूनच पॉझिटिव्हली व्हाल. आणि हो, चमत्कार हे होतात. जर माणसाने चमत्कारावर विश्वास ठेवला तर चमत्कार हे होतातच. तुम्ही हा उपाय विश्वासाने करा की हा मी उपाय केल्यानंतर माझे स्वप्न हे नक्की पूर्ण होईल आणि बघा काही दिवसांनी तुमचे स्वप्न हे नक्कीच पूर्ण झालेलं तुम्हाला पाहायला मिळेल.
लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणजे ब्रह्मांड हे असे आहे की आपण जसं पॉझिटिव्हली विचार करू, घरामध्ये सुद्धा पूर्वीचे लोक आपल्याला सांगायचे की घरामध्ये नेहमी चांगलं बोलायचं, चांगलं राहायचं, म्हणजे त्या ज्या व्हायब्रेशन असतात त्या व्हायब्रेशनचं कनेक्शन हे ब्रह्मांडांशी होत असतं आणि जसं बोलल आपण तसंच घडतं. हे का घडतं? तर ब्रह्मांड आहे ते आपल्यासोबत असतं आणि ब्रह्मांड हे आपल्या व्हायब्रेशन, फिलिंग्स ह्या ज्या ब्रह्मांडाशी कनेक्ट होतात तशीच परिस्थिती आपल्यासमोर निर्माण होते. यालाच लॉ ऑफ अट्रॅक्शन देखील म्हणलं जातं. आणि पूर्वीच्या काळी देखील लोक असंच बोलायचं की जरी परिस्थिती खराब असली तरी सारखं म्हणायचं नाही की माझं असं आहे, माझं तसं आहे, तर माझं सगळं चांगलंच आहे असं म्हणायचं. तर हेच कारण आहे की याच्यासाठी आपल्या घरातील जी वयोवृद्ध लोकं होती ती आपल्याला असं नेहमी सांगायची. तर हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या नातेवाईकांना, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका, कारण जर त्यांनी हा उपाय केला आणि त्यांच्या इच्छा पूर्ण झाल्या तर त्यांचे आशीर्वाद, त्यांच्या पॉझिटिव्ह एनर्जी या तुम्हालाच मिळणार आहेत आणि तुमचे देखील ते स्वप्न जे आहे ते पूर्ण होणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.